Hello, me Pranjali, Pranjalis recipe and vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अळूची पातळ भाजी. थोडी वेगळ्या पद्धतीने ही आपण भाजी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे बघू शकता अळूची पानं आहेत ती मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर इथे आपण जे देठं आहेत ना त्याचा पण वापर करून घ्यायचा आहे. तर आधी मी तुम्हाला देठं कशी सोलतात ना ते दाखवते. ह्याची जी देठं असतात ना ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने त्याची वरची साळ आहे ती अशाच पद्धतीने आपण सर्व देठांची काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं काढून झालेलं आहे. आता आपण ह्या सर्व देठांचे अशाच पद्धतीने काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता बाकीच्या देखील देठांची साळ आहे ती काढून झालेली आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात आणि जी पानं आहेत ना ती कापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता जे पानाचं थोडंसं देठ आहे ना ते देखील आपण काढून घेणार आहोत. सुरीने हलक्या हाताने आपण हे काढून घेणार आहोत. इथे बघू शकता काढून झालेलं आहे. आता आपण बाकीच्या देखील पानांचं असंच सर्व काढून घेणार आहोत. तर इथे सर्व पानांचे आहेत ना ते देठ मागची काढून झालेली आहेत. आता आपण एकावर एक आहेत ना ती पानं आहेत लावून घेऊया. तिथे मी पाच पानं आहेत ना ते एकावर एक लावून घेणार आहे आणि फोल्ड करून घेणार आहे. म्हणजे आपली भाजी आहे ना ती लवकरात लवकर कापली जाईल. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहेत. तर ही पानं आहेत ना ती मी गावावरून मुंबईला आणलेली आहेत आणि त्याची दुसऱ्या दिवशी भाजी केलेली आहे, म्हणून थोडीशी पानं आहेत ना नरम पडलेली आहेत, कोमेजलेली आहेत थोडीशी पानं आहेत ती. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहे भाजी. जर एक एक पान कापलात ना तर भाजी कापायला खूप टाइम लागेल. जर अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून घेतलात ना तर भाजी आपली लवकरात लवकर तयार होईल. तर इथे बघू शकता आपली भाजी आहे ती सर्व कापून झालेली आहे. आता दुसरं देखील आपण अशाच पद्धतीने हे कापून घेऊयात. तर आपली सर्व भाजी आहे ती आता कापून झालेली आहे, बघू शकता. आता आपण जी देठं आहेत ना ती कापून घेणार आहोत. देठं देखील एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला देठांचा देखील भाजीमध्ये वापर करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपलं देठं देखील आहेत ना ती कापून झालेली आहेत.
भाजी आणि जी देठं आहेत ना ती मी कुकरमध्ये घालून घेतलेली आहेत. आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. हे पाणी आहे ना ते मका आणि मी शेंगदाणे बॉईल केलेलं ना त्याचं पाणी घेतलेलं आहे. तो पाणी आपण न फेकता ह्यामध्ये वापर करून घ्यायचा आहे. तर आता आपण मीठ घालून घेऊयात आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. तर अजून आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी थोडं साधं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला एक ग्लास इथे भाजीसाठी पाणी लागलेलं आहे. जास्त देखील पाणी घालायचं नाही आहे. तर आता आपण कुकर लावून घेतलेला आहे आणि फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. ही भाजी आहे ती लवकर शिजली जाते. तर इथे बघू शकता एक शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झाल्यानंतरच आपण झाकण आहे ते ओपन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता भाजी आहे ती मस्त वाफली गेलेली आहे. आता थोडंसं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण जो स्मॅशर आहे ना त्याने आपण स्मॅश करून घेऊयात. ही भाजी आहे ती तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता, पण स्मॅशरने लवकर इझिली स्मॅश होते. तर इथे बघू शकता एक मिनटं देखील लागलेला नाही आहे भाजी स्मॅश करण्यासाठी. तर आता आपण एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घालून घेऊयात. तेल छान गरम करून घेऊयात. त्यानंतर आता आपण लसूण घेतलेली आहे. मी लसूण इथे बारीक कापून घेतलेले आहे. सात ते आठ मी लसूणचा वापर केलेला आहे. ह्या भाजीमध्ये लसूण जास्त घातल्याने भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर थोडंसं हिंग घालून घेऊयात. तर इथे बघू शकता हिंग देखील घालून झालेला आहे. त्यानंतर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये कापून घेतलेल्या आहेत, त्या देखील आता आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण वरून भाजी घालून घेऊयात. तर इथे बघू शकता आपली सर्व भाजी आहे ती घालून झालेली आहे. त्यानंतर इथे मी एक मका घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. ते मके आहेत ना ते अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यांना शिजवून घेतलेले आहे. हे आपण मके आणि शेंगदाणे आहेत ना ते वेगळे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊयात. शेंगदाणे आणि मका घातल्याने खूप छान चव येते भाजीला, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण वरून भाजीवरती झाकण ठेवूयात आणि पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पाच मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर आता आपण झाकण ओपन करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या भाजीमध्ये आंबटपणा येण्यासाठी इथे मी आंब्याची जी सुकं फोडं असतात ना ती घालून घेतलेली आहेत.
एक ते दोन मिनटं पाण्यामध्ये मी जी फोडं आहेत ना आंब्याची ती भिजवून घेतलेली आहेत. जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही आमचूर पावडर देखील घालू शकता, नाहीतर चिंच घातली तरी देखील चालेल. आणि आता आपण झाकण लावून फक्त दोन मिनटं शिजवून घेऊयात. तर इथे बघू शकता दोन मिनटं झालेलं आहे आणि भाजीचा कलर देखील बघू शकता मस्त असा चेंज झालेला आहे. तर इथे भाजी आहे ना ती आपली मस्त अशी तयार झालेली आहे. अजून जर तुम्हाला घट्ट करायची असेल भाजी तर तुम्ही घट्ट देखील करू शकता, पण इथे मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे भाजीमध्ये. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि भाजी आहे ती सर्व करून घेऊयात. तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, thank you for watching.